माननीय नरेंद्र मोदी भाई यांचं स्थान बळकट करण्यासाठी आपल्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे धाराशिवची, तो उमेदवार आपल्या ताई सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि मी माझ्या तमाम शिवसैनिकांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो, आपण जीवाचं रान करून प्रत्येक गावागावात, प्रत्येक शाखे शाखेत त्या ठिकाणी आपला मतदार जागृत करा, सगळं मतदान गोळा करा आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण ह्या ठिकाणी आपला उमेदवार कमीत कमी 2 लाख मतांना विजयी झाला पाहिजे. हा शब्द आपण देशाचा, ह्या विश्वाचा नेता नरेंद्रभाई मोदी यांना आपण देऊ. आणि जे माझे मार्गदर्शक आमचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी सांगितलं, माझ्या तमाम शिवसैनिकांना कुठलीही यंत्रणा, कुठलंही काय, कोणाला कोणापुढेही मान झुकावी लागणार नाही. त्यासाठी तानाजी सावंत सक्षम आहे. त्यांनी आपले सगळे जिल्हा प्रमुख, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख, आपले तालुका प्रमुख, आपले समन्वयक ह्यांच्या आजपासूनच मिटिंग होते. सगळी यंत्रणा कामाला 24 तासाच्या आत लागली पाहिजे आणि गल्लीबोळात गल्लीबोळात आपला प्रचार सुरू झाला पाहिजे. हे दृश्य मला 24 तासात दिसलं पाहिजे, एवढंच नम्र आवाहन करतो आणि आजच्या पुरतं हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.